नमस्कार मित्रांनो, marathi motivational katha या यूट्यूब चॅनलमध्ये मी गोविंद साबळे तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हिजड्यांनी किंवा किन्नरांनी दिलेला शाप आपल्याला का लागतो याबद्दल माहिती सांगणार आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे की जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी येणाऱ्या घंटीला दाबून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन वेळोवेळी मिळत राहील. चला तर मग व्हिडिओला सुरू करूया. हिजड्यांचा शाप आपल्याला का लागतो हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला रामाच्या काळातील एक कथा जाणून घ्यावी लागेल. ज्यावेळी भगवान राम वनवासाला निघाले त्यावेळी त्यांना वाटे लावण्यासाठी अयोध्येतील सर्व लोक निघाले. सर्व लोकांच्या डोळ्यात अश्रू येत होते. काही अंतरावर गेल्यानंतर एक नदी आडवी आली. त्या नदीजवळ आल्यानंतर भगवान राम थांबले व लोकांना म्हणाले, सर्व पुरुष व महिलांनी आता वापस जावे. प्रभू श्रीरामाने असे म्हटल्यानंतर सर्व पुरुष व महिला अयोध्येला वापस आले आणि प्रभू श्रीराम वनवासाला गेले. 14 वर्षे वनवास संपल्यानंतर राम, सीता आणि लक्ष्मण अयोध्येला वापस येत असताना किन्नर किंवा हिजडे लोक त्याच ठिकाणी बसलेले दिसले. प्रभू श्रीरामाने किन्नरांना विचारले, तुम्ही येथे काय करत आहात? त्यावर किन्नरांनी उत्तर दिले, हे भगवान, तुम्ही तर वनवासाला जाण्यापूर्वी सर्व पुरुष आणि महिलांना वापस जाण्यास सांगितले होते, परंतु आम्हाला मात्र काहीच सांगितले नाही. त्यामुळे आम्ही सर्वजण 14 वर्षे याच ठिकाणी बसलेले आहोत. हे ऐकून प्रभू श्रीरामांच्या डोळ्यातून अश्रू आले आणि किन्नरांची श्रद्धा पाहून श्रीरामांनी त्यांना आशीर्वाद दिला की इथून पुढे जर तुम्ही कोणाला श्राप दिला तर तो पूर्णपणे खरा होईल आणि जर तुम्ही कोणाला आशीर्वाद दिला तर त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये खूप चांगले दिवस येतील. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही कधी तुमच्यावर अशी वेळच येऊ देऊ नका की किन्नर लोक तुम्हाला श्राप देतील. धन्यवाद.